घरात ये तेवढं झाल्यावर. हाय, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. चला म्हणलं दहा पंधरा दिवस झाले बरं का मी व्हिडिओज टाकत नव्हते. एक तर घरातल्या वैतागाने डोक्यातल्या टेन्शनमुळे आहे ना व्हिडिओ काय टाकावं आणि कसे टाकावं ना समजतच नाही. आणि त्याच्यात दोन्ही लेकरं तीन चार दिवसापासून आजारी येतं. आणि चला सगळ्यांना होळीच्या खूप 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 शुभेच्छा. उद्या बी व्हिडिओ टाकते का नाही तर उद्या बी धुलिवंदनच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. बाय, हॅपी होळी म्हण. बाईचं दुखत आहे बाई, बघा कशी मुरका मारला बाईने हॅपी होली म्हणून. काय होळी असू द्या नाही तर कुठले बस सण असू द्या, एवढी मोठी दिवाळी येते, ती दिवाळीसुद्धा असं पहिल्यासारखं नाही वाटत बरं का. आता सण आहे म्हणून असं कुठल्या बी सणाला आहे ना असं वाटतसुद्धा नाही की बाबा आता सण आहे आज, असं वाटतच नाही का कोणास ठाऊक. पहिले एकदम दिवस वेगळेच हो, असं लहानपण असल्यानंतर तेवढे म्हणजे जसं जसं दिवस बदलत चालले तसं तसं सगळ्यांच्या सवयी, वागणुकी, सगळं रीती परंपरा सगळं बदलत चाललंय. नाकात काय वळवळ करू राहिलं, सगळं बदलत चाललंय. त्याच्यामुळं दिवसेंदिवस आहे ना सगळं असं वेगळंच वातावरण तयार होत चाललेलं आहे बरं का. नाहीतर पहिलं होळी म्हणल्यानंतर, सण म्हणल्यानंतर इतकं प्रसन्न आणि इतकं भारी वाटायचं प्रत्येक सणाला. जशी जशी त्या सणाची पद्धत, रीत भात असन ते ते करताना इतरांना पाहिलं ना तर इतकं भारी वाटायचं की बाबा आज सण आहे, आज सण आहे. आणि आता जे ते त्याच्या त्याच्या नादात, या फाय जी फोर जीच्या जमान्यामध्ये जे ते त्याच्या त्याच्या आयुष्यात इतकं गुंतलं गेलेलं आहे ना की असं एकामेकाचं जिव्हाळा, प्रेम, आपुलकी कुणाला जास्त असं राहिलेलीच नाही बरं का. चुनचुन नको आजू, गपची बस. त्याच्यामुळे दिवसेंदिवस वातावरण चेंज चेंज होत चाललंय. आत्ताच असं वाटतं तर आ इथून पुढच्या पिढीला अजून दहा पाच वर्षांनी कसं वातावरण राहील. आत्ताच एवढं सणसुद्धा असून माणसाला असं वाटतं आज किती बोर बोर वातावरण वाटतंय असं होतं. पहिलं होळी म्हणलं का पोरं जर उद्या आज जर होळी असली ना, आदल्या दिवशी रात्रीच कोणाचे पण सरपण ते सगळं चोरू चोरून न्यायचे. आदल्या दिवशीच होळीची तयारी करून ठेवायचे. आता कोणी कोणाच्या दारात नाही का घरात नाही, कोणी असं सण उत्सव साजरे करायला असं एकजुटीने एकत्र येत नाही, कोणामध्ये तो आनंद दिसत नाही आणि ते वातावरण तेवढं ते चैतन्य वाटत नाही. चक्कर येते ना, झोपून राहा ना मग.
आमच्या घरात आज होळी असल्यासारखं वातावरणच नाही. दोन्ही लेकरांचं दुखत आहे आणि लेकराचे फादर बी नाशिकला असल्यामुळं पुरण बिरण नाही घालणार, पुरण बिरण बी नाही घालणार, त्याच्यामुळं सण जराशी गारगारच. कारण घरात माणसं सगळे जर असले मग ते स्वयंपाक करायला उत्साह येतो, मग आनंद वाटतो. पण घरातलं एक माणूस घरात नसलं की ते स्वयंपाक केलेला करू वाटत नाही आणि खाऊ वाटत नाही असं. आणि हा काय होळीला पहिले किती मजा यायची बरं सांगा बरं. असं एकदम एकामेकाचे सरपण चोरून होळी पेटल्यानंतर बी पोरं रात्रीचं काय करायचे, दुसऱ्याचे सरपण म्हणा काही म्हणा ते होळी चोरू चोरू आणून टाकायचे. पण लोक पहिलं असं भांडत बिंडत नव्हते बरं का. आता थोडं जरी काही झालं का लगेच एकामेकांच्या संग पार लोक एवढे भांडतीन. आता जर होळीला कोणी कोणाचं लाकूड काय काटूक जरी उचलून नेलं ना तर पार भांडणं किता कुठालची कुठं वाढतील. त्यामुळं पहिले दिवस राहिले नाही असं वाटतं बरं का. आणि रंग खेळायच्या बाबतीत बी बघा तुम्ही पहिलं कसं धुरावड्या रंगपंचमीला रंग टाकायचे एकामेकाच्या अंगावर बरं का. कोणाला राग नव्हता येत, काही नव्हता येत, भांडणं तंडणं होत नव्हते. पण आजकालच्या जमान्यामध्ये कोणाला तुम्ही बोटभर रंग जरी लावा तरी ते भांडण कुठालची कुठं वाढत आणि कुठालची कुठं पांगत. आणि धुराड्या दिवशी बी बघा, बाई लात का मारती,
तुला माहिती
लात नाही मारू. धुराड्या दिवशी बी बघा जेव्हा होळी होऊन जाते आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी ते होळीची राग बीक असती, ते धुराड्याला पोरं किती एकामेकाला रंगवायचे, लहान लहान मोठाले बी. त्या धुराड्याच्या राखीमध्ये पाणी ओतून शेण ओतून एकामेकाच्या अंगावर टाकायचे, किती मजा यायची. नाहीतर कमीत कमी राखीने तरी एकामेकासंग धुलीवंदन साजरं करायचे. पण आता आता कोणाला त्या राखीतलं बोटभर राख जरी लावून गालाला दाखवा बरं, लगेच लोक हमरी तुमरी येते तर लगेच भांडण तेन. त्याच्यामुळं पहिले दिवस राहिल्यासारखेच नाही वाटत एकदम सगळ्या.
ह्या वर्षी ह्या वर्षी मी तर डान्स तोडणारच नाही होळीत.
काय काय
ह्या वर्षी होळीला अशी पिस्तरच दादाच्या अंगावर पहिले वाटत
हा ना, नाही बाई नको भांडणा तरणाचा कार.
दादा
इथं हो म्हणलं की चुवत बरं का खरंच ना. हो शहर असू द्या नाही तर खेडे असू द्या, कुठंच आता पहिल्यासारखे सण नाही साजरे करत. हे कलरन बिलन येतं किती कळ पाडायचं कारण होतं. एखाद्याला लावलं उलसं की लगेच भांडणाचा पाया. शहरामध्ये बी असे मोठे मोठे टिपाड, मोठे मोठे पाण्याचं हे करून ठेवायचे, त्याच्यात कलर बिलर आलं की धरबुचकळ, आलं की धरबुचकळ असं राहायचं. पण आता ते तसं नाही, मनाच्या विरोधात कलरसुद्धा कोणी एकामेकाला राहू लावू शकत नाही. असे दिवस आलेले आहेत.
मी लावू शकते.
आपल्याला तरी अनुभवायला भेटलं रंगपंचमी, धुराडा किती मजेने साजरं करायचे ते. पण आपल्या लेकरांच्या पिढीला, त्यांच्या पिढीला कसं होतंय आणि कसं नाही इतक्या पुढचं काय माहिती बाबा, खरंच ना.
आम्हाला काय नाही, आम्ही जाऊ शकतो.
आम्ही तो लावू शकतोय, पण एखाद्या पोराची आई आल्यावर घरी भांडायला मग काय करायचं आहे ना? <laughs> खेळा खेळा खेळा. बरं चला, सगळ्यांना परत एकदा होळीच्या खूप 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 शुभेच्छा आणि धुलीवंदनच्या पण उद्याच्या एक्स्ट्रामध्ये, कारण मी उद्या व्हिडिओ टाकन का नाही टाकन मला नाही माहिती. व्हिडिओ काढायला इच्छाच होत नाही, काय नाही. हॅपी होली. मी लावन तुला रंग, जाऊ दे. तुला राखीत बुचकळून काढीन चांगली पाणी बिनी टाकून. आ
मला पाणी देशील ना उद्या?
हा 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 दे. आणि कोणा कोणाच्या सगळ्यात जास्त होळी ना कोकण भागात चांगल्या पद्धतीने साजरे करतात बरं का. आपल्या महाराष्ट्रात म्हणलं तर बरं का इतक्या भारी, म्हणजे तिकडं आपण मोबाईलच्या माध्यमातून बघतो किती भारी भारी होळीच्या आधीच किती भारी भारी रीती भाती परंपरा साजऱ्या केल्या जातात. तसं इतर भागामध्ये एवढ्या खास परंपरा साजऱ्या नाही केल्या जात.
मम्मी, आम्ही मागच्या वर्षी तासाची तासाची.
हां हां हां. Bye bye.